चलतं मग भाऊ.
चला. थांबा की, काय गडबड आहे?
काय गडबड आहे जरा.
नाही, मला याच होतं तिकडे.
काय सरपंच साहेब, काय केलं?
नाही, नाही. अरे, तुझं घर आणि मो घर का लय लांब आहे का? चिटकूनच आहे की.
सरपंच साहेब, काय केलं? बघू दे, काय?
थांबा हो, थांबा, येऊ द्या.
काय आहे? कुठं पिन लावतात?
मध्ये मध्ये कोण थांब की जरासं.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका सरपंच. आज आहे आपला व्लॉगिंगचा 8वा दिवस आणि मग मी निघालो भिवाजी वाघमारे यांच्या इथे पार्सल घेऊन थोबाड कटिंग करायला. आणि मग भिवाजी वाघमारे यांच्या शॉपवर पोहोचल्यावर काय बघितलं तर काय आधीच बारी होती. आपले भागवत भाऊ, दत्ता अण्णा तिथं आधीच पहिले कटिंगला होते आणि दत्ता अण्णा तिथं आपल्या मसाजच चालू होती खणखणुगा. मग काय माहिती 3-4 तासानंतर आली बारी आणि मी बसलो कटिंगला. मग घेतला आपला एक व्हिडिओ बी शॉर्ट ग्लासमध्ये आणि नंतर म्हणले भिवाजी वाघमारे, मला दोन शब्द मनोगत व्यक्त करायचे तुमच्या व्हिडिओमध्ये. मग काय त्याचा घेतला एक मग छोटासा शॉर्ट.
म्हणा की रे काहीतरी.
सरपंच साहेब, व्हिडिओ आता आपले याला इंस्टाग्रामला चालू आहे का नाही? अशा प्रकारे मी कटिंग सरपंचाची आता केलेली आहे. सरपंच आता 5 महिन्यानंतर कटिंग करायला माझ्याकडे येतात. वर्षातून यांच्या दोनच फक्त कटिंग होतात. आणि अशा प्रकारे सरपंचाची आता झालेली आहे. बगला पण त्यांच्या काढलेल्या आहेत. बगला होत्या केसाहून जास्त वाढलेल्या. कट करू मग. आता सरपंच घराकडे जाणार, शॅम्पू लावून आंघोळ करणार, थोड्या वेळात दोन तीन भाकरी खाणार.
मग काय अशा प्रकारे भिवाजी वाघमारे यांनी दोन शब्द मनोगत व्यक्त केले आणि मी निघालो पुन्हा आपल्या घराकडे. मग काय आता हँडसम दिसायलो की नाही माय? हा, आता पटतील काय चार पाच पोरी? मग काय मी तुम्हाला असं बोलत जातच होतो, तेवढ्यात मग अभि सर भेटले, म्हणजे आमचे चॉकलेट बॉय.
चला की, या या इथे घरापाशी. ते व्हिडिओ जर टाकलाच भाऊ भोसडीच्या.
आणि चॉकलेट बॉय मलाच शिवा देऊ लागले. मग घेतलं त्याला बी ब्लॉग मध्येच. आणि नंतर येऊन मी घरी आंघोळ वगैरे केली आणि निघालो मग आपल्या ज्ञानभाऊच्या शॉपकडे, म्हणजे CSC सेंटरकडे, कारण की मला आणायचा होता चार्जिंगचा लाईट बदलून. आणि मग मी पोहोचलो त्याच्या दुकानला, CSC सेंटरला, मल्टी सर्व्हिसेसला. आणि इथं पहिलेच कृष्णा डाकोरे म्हणजे आपले क्लासमेट होते. ते म्हणले आमचा व्हिडिओच करावा लागते तुमच्यासोबत. बरं भाऊ, करू तू व्हिडिओ, व्हा तयार म्हणलो. मग काय आपले ज्ञानुभाऊ तयारच होईनात किंवा व्हिडिओ करायसाठी. मग काय बोलून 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 कृष्णाने त्याला कस तरी आणलं वाटावर, केला त्याच्या संग व्हिडिओ. आणि आम्ही व्हिडिओ कशा रीतीने शूट केला हे पाहण्यासाठी हे पुढील शॉर्ट्स बघा. ओ भैया, ते मोबाईलला चार्जर दाखवा भैया.
कोणतं C type दाखवायचं का नॉर्मल दाखवायचं? ठीक आहे.
नाही, नाही, नाही. नाही, ते वरचं.
थांब, तिथे सुरू.
स्टार्ट.
तुम्ही?
तुम्ही?
चोरी का?
चोरी? अबा, बा, बा, बा. शक्य नाही हो हे.
आणि हा पूर्ण एडिटेड व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या Suryakant dakhore Patil या आयडीवर पोस्ट केलेला आहे. ज्यांना कोणाला हा व्हिडिओ पाहायचा असेल त्यांनी या आयडीवर जावे. आणि मग काय नंतर संध्याकाळचे 7 वाजले आणि आपल्या जय शिवराय गणेश मंडळाच्या आरतीचा टाइम झाला. मग आरती वगैरे करून घेतली कार्यकर्त्यांनी. नंतर बाप्पाचा जयघोष झाला.